4 कबाली पाहला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे आणि सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुमकरांचा.
सुटला
सुंदर गाडी सेमीला पाठवली त्याबद्दल शिवम डेअरी फार्म दहेगाव यांच्याकडून नितीन ड्रायव्हरला 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
सुटला. गाडी क्रमांक 33 सुटला आणि 33 मध्ये 14 लढत चालवले. कोण होतोय सेमीला पात्र? इकडे 3 नंबरवरती काझडकर आहेत, 4 नंबरवरती सोरटेवाडीकर आहेत. दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी निर्वाद वर्चस्व पटकवलं पांगानं. वळवा 34 वळवा. गाडी क्रमांक 33चा निकाल. 33चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न पदमराज पाटील व देवांश पाटील काझड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा 34 वळवा. माई अनिकेत.